बघा साक्षी कवर झाला मोबाईल घेऊन बसली. आता बघा इकडे साक्षीकडे जातो. ए ए साक्षी, झालं नाही का अजून मोबाईल बघायचा?
आता तर बघायले किंवा हा बघू दे जावा.
अगं दीड तास झाला की मी बघतोय इथं.
मी बघायले की लगेच जातावा.
काय बघू दे? हा बघायला की लगेच येत.
काय करू मग?
ए बाई, स्वयंपाक हे कर की.
आता चार हा
आता सासू भुक्यातून येईल, दवाखान्यात गेली.
कळलं का?
हा,
होय.
अगं जरा विचार करीत जा
हा
करते की मग.
गरीबाचा बी.
काय?
तुला करते की मी काय तुला करायला लावायले का?
सासू गरीब आहे म्हणून, सासू गरीब आहे म्हणून फायदा घ्यायचा.
हा काय?
ते हाय तर लगेच येते जा साड्या लावायले
हा होय की,
कोण?
तुम्ही.
मला दिसतंय की.
कुणाला लावल्या का चाड्या?
हा लगेच आई समोर बोलता मला.
कुणाला?
हा,
कवा काय बोललोय?
आता नाही बोललं
काय करावं आता
काय रॉंग बोललो का?
का? तुम्ही करणार आहात का स्वयंपाक?
मग?
कोण?
नाही नाही, तसं उलट नाही बोलायचं,
कळतंय मला.
बघ तो बघ कशी बोलायली हाय का?
उलट नाही बोलायचं.
कशी बोल?
त्याने स्वयंपाक केल्यावर तुम्ही कशाला आहोत ग?
हा मी जर स्वयंपाक येत असतो ना मी कशाला हे झाला असतो?
हा हा हकालून दे त्याला.
होय. हा कळालं का?
नाही स्वयंपाक केला की, नाही काम केलं की हकालून
मोठ्या माणसाला तसं बोल जा नको.
बरं जावा तुम्ही तुमचं काम करा जावा.
दे त्याला.
मोठ्या माणसाला तसं बोल जा नको.
हा,
हा
कोण आहे मोठं माणूस?
मी कोण आहे?
हे काय तिला वापस बोलतेस?
बारकी आहे का? हा,
काय बोलले का तुला मी?
हा वापस बोलते का?
एक भांडायली रे, जा नाही जात.
जावा तुम्ही गव्यासा जावा. मी मी गप्पी बोलले
वापस बोलते?
वापस बोलाय कसं वाटतंय ग
नाही बोलत.
हम्म
कधी बोलले वापस?
हा,
कधी बोलले वापस? बस तिकडे मोबाईल.
बोलू काम नग धंदे नग, बसाताव खाताव बसताव खाताव बसताव.
हा आणताव आम्ही, नवरा आणताय का नाही?
हा मग आणि मेल्या पाहिली न खातो मी वायली, असंच आहे.
नवरा आणताय. हा बघा कळलं का साक्षी?
आणि पाहिली मी खाते वायली,
हम्म?
कळालं
काय
काय म्हणते आई?
असं आहे. आणि मेल्या पाहिली न खाते मी वायली.
हा घरी बसायचे आणि खायचंय.
हा काय करायचं
आणि गोलकून काय बघायलीस?
ते असे आहे का? नांदूनच तर यांना नाही काम केलं तर नांदू नांदूनच तर यांना नाही काम केलं की म्हणायचं माझपाशी कामच आहे.
हा काय? हा बघितलं का?
नांद वाटलं नांद नाही तर चालतं हो. काम केल्याशिवाय इलाज नाही.
काय माहिती बघितलं काय?
मी करणार आहे भाकरी. काय मला कळते, मी रोज करते ना.
कबा कवा का?
हा टायमावर करते मी, काय तुम्हाला करायला लावत नाही एवढं बोलायला कधी नाही
हा
नवऱ्याला करत देतेत का?
ती.
हा नवऱ्याला नसतंय कळायचं. हे बघ सूर्य बघ कुठं आलाय.
कशाला
मग असू द्या की.
चार पाच.
आताच करायच्या का शिळ्या करायच्या का?
ते आणि
हम्म
आ शिळ्या करायच्या?
भुक्यातून येईल सासू, दवाखान्यात गेली सासू, सासू
हो शिळ्या मी मला चालताव की रोज.
लय रोज रोज खाता.
दवाखान्यात गेली.
हा
ते तिचा बी विचार करी जा की जरा.
हा तसं बोलायचं नाही आईला.
सासू आहे तर तुमची इज्जत आहे. हो, सासू आहे तर इज्जत
काय बोलले?
काय बोलले?
आहे तुमची.
मग बोललीस ना वापस बोलतीस का?
काय
हम्म.
बोलली का नाही काय तुला वापस? हा बोलली का?
आता आजी आहे मी, बोलू दे की बाबा काय करा तिला मारू नको, मारू नको, मारू नको रे.
होय. <laughs> काय काय? हा <laughs> ही मला भीती होय.
ती आजी आहे.
इकडे बघ
आजी आहे ते मला भांडणं करू नका.
हा.
मला बोल नको बाई नीट नीट.
जावा मग भाजीला आणा काय तर, जावा आणा काय तर जावा.
काय आणायचं? आपल्या घराचं काम चालू आहे इकडे.
बरं घ- घराचं काम बरं
पैसे नाहीत.
बघा मित्रांनो, इकडे घराचं काम सुरू आहे आणि इकडे साक्षी मोबाईल बघत बसली दोन दोन तास.
सोडून इकडं आला.
हं
होय, मी आता तिकडून आलोय घराच्या कामाकडून. मग त्यांनी इकडे पाणी हे आता देऊन तर ब सकाळपासून तिथे आहे मी घरापाशी.
हं.
कुठं चार वाजलेत की आता तर.
मग दुसरं बघावून काय कामाचं, भांडे बिंडे घासायचे.
काय बघावं, घासलेत भांडे सकाळीच घासले तर.
कधी? हा, लय कामाचं का काय?
मग
जा इकडे मोबाईल, मला काम आहे.
पण आता येईल तुझी आत भुक्यातून येईल, सासू येईल भुक्यातून.
हा, आई येईल बुक्याचं. हा
आत गेली या बारा कोसावर ते गेले, त्याचा विचारच नाही तुम्हाला.
हा, कळालं का? दे का मोबाईल.
होय, उठायचं की बसायचं, खायचं बसायचं.
त्या आईला उगाच घरी ठेवायला लावला मोबाईल का नाही?
आता तर घेतलाय, धरा मग धरा,
हा हा हं.
हं, द्या इकडे.
जावा घ्या,
कुठे जावा बघ माय तो काय बघ, नाक बघ कशी फुगवायली.
डोळ डोळ जात आहेत मोबाईलात.
तर बघ नाक, नाक बघ कशी फुगवायली. तर बघ नाक फुगव कसं.
फुगवू दे, तिथं पहिलेच आहे फुगलेलं.
होय फुगव.
जावा तिकडं.
हा, फुगवायचं या धरून राहा, त्याचं बोलायचं नाही.
जावा तिकडे. हा, आजीला बोलायचं नाही वापस बर का.
माझं नातू आहे ते. हा.
आजीला वापस बोल नको बर का. मारते का काय की मला हे आता दिसायला अंदाज.
नाही मारीत.
हम्म,
मारकी आहे की रे, मारील कशी तुला बारकी.
मारकी का बारकी? बारकी होय. जा बघ काय म्हणा तुझं इथं लागली बघायला.
बारकी आहे आणखी
नाही करणार,
नाही नाही नाही.
करताय की लेकरू.
मग गाणं म्हणून दाखव एक. काम नाही करणार तर गाणं म्हणून दाखव एक नंबर एक. हा, तेरे नैना हा म्हणे गाणं. हा नाही सुंदर.
नाही येत मला,
हा, मग काय येतंय?
म्हण.
जावा तिकडं.
कुठं
पिकलं जांभळ म्हण.
बोलणार नाही का पुन्हा मग?
पिकलं जांभळ तोडू नका, माझ्या झाडावरती चढू नका.
हा
पिकलं जांभळ तोडू नका, माझ्या झाडावरती चढू नका.
बघा. <laughs> हा येतंय का? अ,
अजून म्हण की,
दुसरं येतंय का?
आता काय म्हणू रे पुढं?
म्हण की अजून म्हण की काय तर.
असे गाणे मला लागते, कळलं का तुला? हम्म.
थांबा याद करायला.
डोंगरावरती
हा. डोंगरावरती
डोंगरावरती बाळू मामाची कोप कोप, मेंढर घेत्यात झोप.
एक नंबर आहे का?
बाळू मामाची डोंगरावरी कोप कोपव बाळू मामा घेत्यात झोप.
अशी म्हणायला लागते गाणे. हा
आत्मापुराला जाऊया, भांडार वाटी घेऊया, बाळूला माझ्या वाहूया.
हा
बाळू मामाची डोंगरावरी कोप कोपव, मेंढर घेत्यात झोप.
आता हिला म्हणायला लाव साक्षीला. बघ कसं बनलंय नंबर एक गाणं. आई दोन दोन गाणे म्हणलेत. तू एक म्हण मग. म्हण एक, म्हण एक नंबर.
बाळू मामाची मग
मला येत नाही.
आ हा चल पाय म्हण.
आता स्वल्प ऐकू.
हम्म
बाळू मामाची डोंगरावरी कोप कोपव, मेंढर घेत्यात झोप.
हा आता दुस तू दुसरं म्हण. हम्म.
कोणतं?
कोणतं पण म्हणतो स्टाईल मध्ये.
आत्मापुराला जाऊया, भांडार वाटी व्हावं.
हा हा म्हण लवकर.
आत्मा पुन्हा
काय
आत्मा
आत्मापुराला जाऊया.
आत्मा नाही, आत्मापुराला.
हा. आत्मापुराला जा आत्मापुराला जाऊया बनणार वाटे.
आत्मापूर. जा घरात मध्ये काम कर, गाणे सुद्धा आहे ना
बाळूला माझ्या वाहूया.
बाळू बाळूला माझ्या वाहूया,
तुला. बाळ मामाला माझ्या वाहूया,
बाळू मामाला माझ्या वाहू द्या.
डोंगरावरती हाया त्यांची कोप कोप घेते त्याच्यात
कोप मेंढर घेत्यात
त्याचं झोप
जो.
झोप.
असं कसं वाटलं गाणं मित्रांनो? बघा आजीनं जुनं गाणं एकदम म्हणलेलं आहे, तर कमेंट करून सांगा आजीचं गाणं कसं वाटलंय. आणि ह्या साक्षीचं येत नाही हिला गाणं एक पण.
नाहीत मला.
हम्म काय येतंय? खायला येतंय का?
जावा
खायला येतं?
खायला येतंय.
हम्म खायला येतं. जा मग धर तू चार्जिंग लाव आता मोबाईल. आता बघ नो, आता चार्जिंग लावायचा, बास करायचं बघायचं बरं का. आणि धर लवकर लाव. हा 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 धर, चल निकल निकाल यहाँ से.
तुम निकलो जाओ, तुम निकलो
हाँ <laughs> तुम निकलो, चला तुम भी निकलो, काम धंदा करो.
जाओ.
<laughs> काय कवर तिकडे.